इचलकरंजीला काही तातडीच्या कामासाठी मंजूर झाले, त्याचे एस्टिमेट साडेपाच कोटी सव्वा पाच कोटी रुपये झाले, पाच कोटी तीस पस्तीस लाख काय तर आहे. ते ताबडतोबीनं द्या म्हणून कलेक्टरना आणि पालकमंत्र्यांना विनंती केली, ते देतो म्हणाले. माननीय शिवाजीराव पाटील आमचे पी डब्ल्यू डीचे इथं अधिकारी इथं आलेले आहेत, त्यांनाही मी मुद्दामून बोलवून घेतलं. इथं पूर्वीचा यशोदा पूल नावानं जो कमानीचा पूल होता, पूर्वीचा पूल होता, त्याला कमानी आर्चीस होत्या मोठ्या, त्यावेळी पाणी तटत नव्हतं. पण आता नवीन पूल झाला त्यावेळी भर टाकत वाढवत वाढवत आणलं. त्यावेळी जुना पूल हा कमी रुंदीचा होता, तो मो-, नवीन पूल बांधला आणि नवीन पूल बांधत असताना तिथं त्यावेळी पायपा टाकल्या, आर्चिस न करता पायपा टाकल्या. त्या पायपा चोकअप होऊन पाणी या बाजूला वाढत होतं. मग आम्ही ते निर्णय